एसटी भाडेवाढीच्या विरोधात यवतमाळच्या महागाव येथे बस स्थानकासमोर ठाकरे सेनेच्या कार्यकर्त्यांनी चक्काजाम आंदोलन केलंय. एसटी भाडेवाढीच्या विरोधात ठाकरे गट आक्रमक झालाय. सेनेच्या कार्यकर्त्यांनी महागाव शहरातील बस स्थानकासमोर चक्काजाम आंदोलन करून एकीकडे लाडक्या बहिणींना 1500 रुपये दिले जातात, तर दुसरीकडे एसटी बसेसचे भाडेवाढ करून सामान्य जनतेच्या खिशाला कात्री लावण्याचं काम हे सरकार करतंय, असा आरोप ठाकरे सेनेच्या कार्यकर्त्यांनी यावेळी केलाय.
पत्ता कडवा है एसटी दरवाढीचा, एसटी दरवाढीचा.
यवतमाळ प्रतिनिधी अफरोज पठाण, TV10 Marathi.